शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा झाली आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजना हप्ता वितरण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील महिलांच्या खात्यावरती थेट 3000 रुपयांची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 12 मार्चपर्यंत आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळत आहे. महत्त्वाची बातमी, शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा थेट शेतकऱ्यांना लाभ होईल. मोठी बातमी, 3500 शेतकऱ्यांच्या KYC अभावी 2 कोटींचे अनुदान धुळकात. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असली तरी eKYC अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये आता वैजापूर तालुक्यातील शेतकरी eKYC अभावी नुकसान भरपाईपासून वंचित असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले जिल्हे पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, 1 कोटी 34 लाख ग्राहकांना मोफत वीज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना सोलार वीज. सध्या जर पाहायला गेलं तर आता तब्बल 1 कोटी 34 लाख ग्राहकांना मोफत वीज मिळणार. निवडणुकीतील कर्जमाफीचा शब्द सरकार पाळणार का? शेतकऱ्यांवर तब्बल 31,000 कोटी रुपयांचे कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी सध्या जोर धरीत असल्याचे चित्र आहे. राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर तापमानामध्ये दिवसेंदिवस वाढ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तसेच आता लाडकी बहीण योजनेचा 12 मार्चपर्यंत मिळणार हप्ता. मोठी बातमी, बँक खाते तपासले का? बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील बातमी पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सद्यस्थितीमध्ये आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांचं 12,000 कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा आरोप.
राज्यावर आर्थिक संकट, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च, उद्योग सेवा क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची पिछेहाट. सध्याची स्थिती. पिकांच्या नुकसानीपोटी 30 कोटी रुपयांचा निधी, निधी वितरणासाठी शासनाची मंजुरी, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणावी लागेल, कारण की आता बुलढाणा जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल आता 30 कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. लाडक्या बहिणी तुपाशी, निराधार मात्र उपाशी. सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होत असली तरी निराधारांचे मानधन रखडले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचा निर्णय झाला, हप्ता कधी मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पीएम किसान योजनेचा 19 हप्ता खात्यावरती जमा झाला की शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार. तर सध्या जर पाहायला गेलं तर एक महत्त्वाची अशी माहिती सध्या समोर येत आहे. याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आतापर्यंत 5 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी 6001 गोण्यांची आवक झाली होती, तर कांदा नंबर 1ला 1900 ते 2500 रुपयापर्यंत दर मिळत आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी 7 दिवसांमध्ये ई-केवायसी पूर्ण करावी. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. विशेष करून सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना सध्या केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये आता परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील देखील अपडेट पुढे पाहूयात. सद्यस्थितीमध्ये आता सेलू तालुका पात्र आहे. नाफेडच्या विक्रीमुळे सोयाबीनच्या भावामध्ये मोठी घसरण, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर हमीभावाने खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री नाफेडने सुरू केलेली आहे. त्यामुळे देशातील सोयाबीनचे भाव पुन्हा सरासरी 200 रुपयापर्यंत कमी झाले. नाफेडने ज्या भावामध्ये सोयाबीन विकले त्याच भावामध्ये प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनची खरेदी केली. त्यामुळे बाजारामध्ये सोयाबीनला केवळ 3700 ते 3900 रुपयापर्यंत दर मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर हा कायम आहे.
मोठी बातमी, अतिवृष्टी अनुदान पाहिजे तर शेतकरी दादा eKYC करा. तालुक्यास अतिवृष्टीसाठी 71 कोटी 26 लाख 67 हजार रुपयांचा निधी प्राप्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेला पुढील तालुका आहे तो म्हणजेच की कंधारा. आता कंधारा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल 71 कोटी 26 लाख 67 हजार रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून या ठिकाणी शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. KYC केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. तसेच तुमचा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमचा तालुक्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहूया. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं नियोजन सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं नियोजन सुरू असल्याची मोठी माहिती सध्या या ठिकाणी समोर येत असल्यामुळे आता राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळू शकतो. कापसाचा बाजारभाव 5 वर्षातील निच्चांकी पातळीवर, आंतरराष्ट्रीय बाजारात देखील घसरण, भारतातील बाजारावरही होणार परिणाम, शेतकऱ्यांवर नवीन संकट सध्याचे चित्र. नव्या योजनांवर फुली, आधीच्या कामांना गती, प्रथमच आमदार झालेल्यांना प्राधान्य, अर्थसंकल्पामध्ये रस्ते सिंचन कामांना वेग. सध्या जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पात घोषणा. मोठी बातमी, सोलापूर जिल्ह्यातील 21,145 लाभार्थ्यांना 35 कोटी 63 लाख 745 रुपयांची मदत डीबीटीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावरती वर्ग, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तब्बल 3 ते 4 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर निधीचे वितरण सुरू झाले. पोकरा योजनेचा सर्वसमावेशक लाभ शेतकऱ्यांना मिळेना, अनुसूचित जातींचे लाभार्थी वंचित, ग्राम कृषी विकास समिती तसेच ग्राम कृषी संजीवनी समिती रद्द करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी पोकरा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लाभ मिळत नसल्याचे चित्र आहे. मोठी बातमी, ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी मदत मंजूर, खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम ही जमा होणार आहे. तब्बल आता या ठिकाणी 40,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तब्बल 4 ते 5 महिन्यानंतर आता खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वितरण हे होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. तसेच तुमचा तालुका कमेंट करून नक्की कळवा. राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता, आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या मार्गदर्शक सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये उष्णतेची मोठी लाट येण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या मार्गदर्शक सूचना देखील सध्या देण्यामध्ये आला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये उष्णतेचा येलो अलर्ट देखील जारी करण्यामध्ये आलेला आहे.
14 मार्चपासून 3 दिवस अवकाळी पाऊस, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख. देवेंद्र कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन. सध्या जर पाहायला गेलं तर हवामानासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. 14 मार्चपासून 3 दिवस अवकाळी पाऊस. मोठी बातमी सध्या जर पाहायला गेलं तर आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सद्यस्थितीमध्ये आता वर्धा जिल्ह्यासाठी 11 कोटी 76 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला असून आता वर्धा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमेचे वितरण सुरू होणार असल्यामुळे आता वर्धा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आमदारांची चुप्पी, राजू शेट्टी यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या विरुद्ध मागण्या असल्या तरी यावर आमदारांची चुप्पी असल्याचे राजू शेट्टी यांनी सांगितले आहे. तसेच विविध योजनांकरिता शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच उपस्थित. मोठी बातमी, नुकसानग्रस्त कांद्याला प्रत्येक एकरी 40,000 रुपयांची भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येक एकरी 40,000 रुपयांची भरपाई सध्या मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. तूर खरेदीला प्रतिसाद नाही, हरभरा नोंदणी आदेश येईना सध्याची स्थिती. तसेच तूर खरेदीला सुरुवात झाल्यानंतरही हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ आहे. बाजारामध्ये हमीभावाच्या आसपासच दर मिळत असल्यामुळे सध्या हमी केंद्रांना शेतकऱ्यांची पाठ. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कळा. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर दिवसेंदिवस सोयाबीनच्या दरामध्ये घसरण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.